आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील 11वी तिथी ही प्रथमा एकादशी किंवा महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. हा हिंदू धर्मामध्ये एक मोठा पवित्र असा दिवस मानला जातो. या दिवशी एकादशीचा उपवास करण्याची मोठी परंपरा अनादी काळापासून चालू आहे. या दिवसापासून 4 महिन्यांचा चातुर्मास सुरू होतो आणि तो कार्तिकी एकादशीला संपतो अशी मान्यता आढळते. या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेत जातात आणि कार्तिकी एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला योगनिद्रेतून बाहेर येतात. या काळामध्ये वारकरी संप्रदायाला मानणारे लोक मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करतात. त्याचप्रमाणे या दिवसापासून चातुर्मासामध्ये अनेक विधी संपन्न केले जातात. पंढरपुरामध्ये या आषाढी एकादशीला अतिशय मोठा असा उत्सव भरतो. फार प्राचीन काळापासून या आषाढी एकादशीचा इतिहास आहे. इसवी सन 1239च्या शिलालेखावरून देवगिरीच्या यादवांनी पंढरपुरास भेट दिल्याचा उल्लेख आहे. तर संतांच्या पादुका पंढरपूरला नेण्याची वहिवाट इसवी सन 1296मध्ये चालू झाली. तर इसवी सन 1650मध्ये हैबत बाबांनी आळंदीहून निघून पंढरपूरला पोहोचणाऱ्या पालखीची प्रथा मांडली. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आषाढी एकादशीला प्रचंड मोठा असा जनसागर उसळतो.
वारीमध्ये सहभागी झाल्याने आपले जीवन कृतार्थ होते आणि समग्र आयुष्याची वारी होते असा भक्तजनांचा दृढ विश्वास आहे. या आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. सर्व साधक व भक्त मंडळी चातुर्मासामध्ये नित्यनेम व साधना मोठ्या प्रमाणावर करतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये साधनेला खूपच महत्त्व असून आजच्या काळातसुद्धा साधना खूप महत्त्वाची आहे. आषाढी एकादशीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून व इतर प्रांतामधून सुद्धा मोठ्या प्रमाणावर भक्त, भाविक आणि वारकरी पंढरपूरला येतात. पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी चंद्रभागेचे स्नान करून हे भाविक कृतकृत्य होतात. आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये उपस्थित भाविक मानतात की आषाढी एकादशी हे केवळ व्रत नसून ती एक अवस्थासुद्धा आहे. व्रत एकादशी करीन उपवाशी गाईन अहर्निशी मुखी नाम. वारकरी भाविकांच्या दृष्टीने एकादशी हे फक्त व्रत नसून ती एक उपासना आहे. एकादशी म्हणजेच एकदशा म्हणजेच एकादशी. संपूर्ण अंतःकरणामध्ये एकच विषय असणे, सर्व इंद्रियांसमोरसुद्धा एकच विषय असणे, त्याला एकादशी म्हटले जाते. या काळात वारकऱ्यांना वारीमध्ये आणि पंढरपुरामध्ये एक पांडुरंग सोडून काहीही दिसत नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टीसमोर असतो तो केवळ पांडुरंग, म्हणूनच ही एकादशी. पंढरपूरमध्ये पोचल्यानंतर वारी पूर्ण केल्याचे समाधान प्रत्येकाला प्राप्त होते. अशी ही एकादशी फक्त जिभेशी संबंधित विषय नसून तो सर्व इंद्रियांचा देखील विषय आहे. सतत भजन नामस्मरण करणे म्हणजेच एकादशी असा अर्थ वारकरी भाविकांनी स्वीकारलेला आहे.
वारी केल्यामुळे माणसाच्या जीवाला आनंद प्राप्त होतो. वारीतील सेवाभावातून नित्यनियम व एकादशी हे वारकरी संप्रदायाने बंधनकारक मानलेले आहे. लौकिक अर्थाने एकादशीचा अर्थ आणि वारकरी संप्रदायाने मानलेला एकादशीचा अर्थ हा पूर्णपणे वेगवेगळा आहे. आषाढी एकादशीला सर्वच वारकरी पंढरपूरला आपल्या प्राणप्रिय विठुरायाला भेटण्यासाठी सर्व अडीअडचणी, प्रापंचिक सुखदुःखे बाजूला ठेवून पंढरपूरला येतात आणि विवेक आणि श्रद्धेचा समन्वय म्हणजेच वारकरी अशी भावना बाळगतात. मित्रांनो, अशी ही एकादशी सर्व पापकर्मांपासून मानवाला मुक्ती देणारी अतिशय पवित्र अशी एकादशी असून ही एकादशी श्रीहरींना समर्पित आहे. एकादशीचे व्रत हे मनुष्याला मोक्ष देणारे व्रत मानले जाते. एकादशी तिथीला भगवान श्री हरींना विष्णूचे रूप मानले जाते. जर तुम्ही एकादशीचे व्रत करत असाल तर तुम्हाला इतर कोणतीही साधना, इतर कोणतेही व्रत पाळण्याची गरजच उरत नाही. एकादशी व्रत करणारा सर्व संसारिक सुखांचा उपभोग घेऊनही शेवटी वैकुंठाला जातो. एकादशीचे महत्त्व इतके काही अफाट आहे की एकादशीचे व्रत केलेल्या व्यक्तीला एकाच वेळी 1000 गायींचे दान केल्यासारखे फळ मिळते. अशा या एकादशीला काय करावे ते आता आपण पाहणार आहोत. एकादशीच्या दिवशी श्री विष्णूंची षोडशोपचाराने विधिवत पूजा करावी. देवासमोर धूपदीप लावावा, आरती करावी. या दिवशी एकादशीची व्रतकथा श्रवण करावी. घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पठण करणे एकादशीच्या दिवशी अत्यंत शुभ मानले जाते. शक्य झाल्यास एकादशीच्या रात्री जागरण, हरिकीर्तन करावे आणि दुसऱ्या दिवशी आपल्या ऐपतीप्रमाणे गरजूंना अन्नदान द्यावे. एकादशीला कोणावरही टीका करू नये.
शास्त्र सांगते की एकादशीच्या दिवशी खोटे बोलू नये. एकादशीच्या दिवशी घरातील वातावरण शांत आणि निर्मळ राहील असे पाहावे. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती देखील मिळते. एकादशीला कोणत्या वस्तू खाणे टाळावे ते आता आपण पाहणार आहोत. एकादशीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात भोजन करणे टाळले पाहिजे. शिवाय मांस, मदिरा, मसूर डाळ, चण्याची भाजी, बाजरी इत्यादींचे सेवन एकादशीच्या दिवशी चुकूनही करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी मध, दुसऱ्यांनी दिलेले अन्न, श्रीप्रसंग, जुगार इत्यादी गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. या उपवासामध्ये मीठ, तेल आणि अन्न वर्ज्य केले पाहिजे. एकादशीच्या दिवशी पान खाणे, दळण दळणे, दुसऱ्याची निंदा करणे, शिवाय पापी लोकांशी बोलणे टाळले पाहिजे. आणि आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकादशीचे व्रत कोणत्या स्त्रियांनी चुकूनही करू नये. तसे पाहिल्यास शास्त्र असे मानते की जगातील कोणत्याही व्यक्तीने, मग तो कशाही प्रकारची व्यक्ती असो, त्याने एकादशीचे व्रत करण्यात काहीही हरकत नाही. मात्र काही पंडितांच्या मतानुसार काही स्त्रियांनी एकादशीचे व्रत करू नये. जसं की ज्या स्त्रीला एखादा मोठा आजार असेल आणि त्यावर औषधोपचार चालू असतील तर अशा स्त्रीने एकादशी व्रत करता कामा नये. शिवाय मासिक पाळी असेल तर अशा वेळेस स्त्रीला पूरक आणि पोषक आहाराची गरज असते, त्यामुळे अशा स्त्रीने सुद्धा एकादशी हे व्रत करता कामा नये. शिवाय जी महिला किंवा स्त्री अंथरुणावर पडून आहे किंवा वार्धक्यामुळे त्यांना हालचाल करता येत नाही, अशा महिलांनी सुद्धा एकादशी व्रत चुकूनही करू नये.